आज मी इथं जन्म मृत्यू प्रमाणपत्राच्या अनशन घेऊन बसलेलो आहे. म्हणजे हे माझ्या घरचा इश्यू नाही आहे, हा पब्लिक इश्यू आहे. हा जनतेच्या पैशाच्या घोळ करत आहे म्हणून आम्ही अनशन घेऊन आज 26 तारखेला म्हणजे मागणी म्हणजे पत्र केलेलं होतं आम्ही CP साहेबाला. CP साहेबांनी मग तहसीलला पत्र केलेलं. तहसील आम्हाला परमिशन देत नव्हती का बा तुमच्यापाशी पुरावे काय आहे. म्हणजे तहसील का बरं विचारत आहे आम्हाला? तहसीलनं आम्हाला विचारलं नाही पाहिजे, आम्हाला विचारलं पाहिजे आरोग्य विभागानं, हे तुमच्यापाशी काय पुरावे आहे, आमचेवाले पुरावे काय आहे. म्हणजे आम्हाला तहसीलनं परमिशन द्यायला पाहिजे होती. बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामध्ये लिहिलं आहे का सर्वांना आरक्षण म्हणजे परमिशन सर्वांना मिळालीच पाहिजे. पण तहसीलनं CP साहेबापर्यंत आतापर्यंत चार वेळा आम्ही पत्र केलेलं आहे, माहिती अधिकारमध्ये बी टाकलेलं आहे, साधा पत्रामध्ये बी दिलेलं आहे. त्याच्या आतापर्यंत आम्हाला सहनिशा काही नाही मिळालेली आहे. म्हणून आम्ही हे अनशन घेऊन बसलेलं आहे. आज आमचं अनशन पहिला फर्स्ट, आज फर्स्ट दिवस अनशनचा आहे. इथून 10 दिवस अनशन चालणार आहे. आपलं त्याग उपोषण आहे, आमचं अन्नत्याग प्रमाणपत्र काढण्याच्या जसं 4 महिने 6 महिने त्यांनी लावलं, तर आम्ही त्यांना विचारलं का बरं एवढं 6 महिने लावतात बा, तर ते म्हणाले का बा वेळ लागते. मग आम्ही त्यांना माहिती अधिकारमध्ये टाकलं, तर त्यांनी सांगितलं 21 दिवसात. म्हणजे बरेचशा पूर्ण नागपूर शहराचा जो डागा हॉस्पिटल आहे तिथं हर एक जिल्ह्यातले लोक तिथं येतात, तर बरेचसे त्यांना येण्या जाण्यासाठी पैसे लागते, वेळ लागते हर गोष्टीला, तर ते लोक त्रासून जात होते. तर आम्ही त्यांना मग माहिती केली का बरं एवढा वेळ लागू शकते लोकांच्या जन्म दाखल्यानं. ते मग आम्ही त्यांना प्रश्न केलं, तर त्यांनी 21 दिवसाच्या आम्हाला GR कॉपीमध्ये दिलं. मग त्याच्यानंतर आम्ही हे पैसे 100 रुपये घेतले, पावती काढली 100 रुपयाची, 40 रुपये कोणाकडून घेतले. आम्ही बरेचसे लोकांचे पावत्या जमा केले. म्हणजे मग आम्ही तिथं GR माहिती अधिकारमध्ये त्यांना माहिती मागितली का बा किती रुपये प्रत आहे, 100 रुपये का बरं लोकांसोबत घेण्यात येते. तर म्हणजे मग आम्ही टाकला तर महिनाभर आम्हाला त्यांना प्रोसिजर म्हणजे धीरे धीरे करता करता आम्हाला वेगळे वेगळे डॉक्युमेंट दिले. तर आमच्यापाशी हा GR आहे, आमच्यापाशी GRच नाही आहे, आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या GRच नाही आहे. पण मग आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटना त्यांच्या झोनला तिथं मुंबईला बी टाकलेलं, पुण्याला बी टाकलेलं. मग तिथून आम्हाला माहिती मिळाली, फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये, सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये. म्हणजे मग हे लोक म्हणजे बरेचसे 100 रुपये जो घेतात लोकांपासनं, का बरं लोकांपासनं 100 रुपये घेऊन राहिलेले? आज फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये देत आहे सेंट्रल गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांनी पहिली प्रत फ्रीमध्ये द्यायला पाहिजे होती, पण हे लोक 100 रुपये लोकांपासून घेत आहे. 100 रुपयाच्या नंतर फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये, सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये, 95 रुपये हे लोक लोकांपासून म्हणजे जेब कापत आहे. तर आज हे आरोग्य विभागामध्ये एवढे पैसे जमा होतात लोकांपासून घेतलेले, तर आज सर्व हॉस्पिटलमध्ये का बरं नाही करू शकत? आणि बोर्ड का बरं नाही लावत आहे? हे का बरं लावलेलं आहे? दलाल लोक येऊन हे चिठ्ठी फाडून टाकन. असे पहिले तुम्ही अगोदर बोर्ड लावले 100 रुपयाचे, पण आता चिठ्ठी लावा, म्हणजे चिठ्ठी का बरं लावली?
चिठ्ठी कोणी दलाल लोक 100 रुपये जो 200-200 रुपये घेते, 300-300 रुपये घेते, ते चिठ्ठी फाडून टाकन.
आता हे लागलेलं आहे का आता तिथे?
हे लागलेलं आहे डागा हॉस्पिटलमध्ये. आता मग डागा हॉस्पिटलमध्ये मग मेयोमध्ये आम्ही सर्व तिथं पाहिलं बघितलं बरेचसे हे लोक म्हणजे चर्चामध्ये पोलीसवाले आम्ही बरेचसे एक महिन्यापासून त्यांना माहिती अधिकारमध्ये विचारलं तर त्यांनी आतापर्यंत आम्हाला जबाब नाही दिला. म्हणजे पोलीसवाला म्हणतात का आम्ही आता यांच्यावरती कसं काय कारवाई करू बाबा. ठीक आहे ना, कारवाई तुम्ही नाही करू शकत, पण तुम्हाला त्यांना विचारणं जरुरी आहे ना. हे जनताचे पैसे आहे ना, हे जनतेचे पैसे राहून त्यांनी आज नागपूर.